नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण स्टोरेज मॅनेजमेंट किंवा रेस्ट पिरियड मॅनेजमेंटमध्ये कोणकोणती कामं करायला पाहिजे. तुमच्या बागेची हार्वेस्टिंग झालेली आहे, कटिंग झालेली आहे, मोसंबी किंवा संत्रा तुटून गेलेला आहे, तर अशा वेळेस आपल्याला पुढचं नियोजन काय करायचं आहे, पुढच्या आंब्या बारासाठी आपण आतापासून काय नियोजन करू शकतो जेणेकरून आपल्याला चालू वर्षीपेक्षा दुप्पट उत्पादन पुढच्या वर्षी मिळेल. त्यासाठी नेमकं आपण काय करायला पाहिजे, कोणत्या गोष्टींवर फोकस करायला पाहिजे, स्टोरेज कशाला म्हणतात, स्टोरेज का आवश्यक आहे, या सगळ्या गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर शेतकरी बांधवांनो, सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपण ज्यावेळेस हार्वेस्टिंग झाली किंवा बाग तुटून गेली तर त्या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम आपण ज्या ज्या चुका करतो त्याच्यामध्ये आंतरमशागत ही पहिली चूक असते. बाग तुटून गेल्यानंतर कधीच लगेच आंतरमशागतीकडे जायचं नाही आपल्याला. आंतरमशागत आपल्याला हार्वेस्टिंग नंतर टाळायचे आहे, कारण आपण ज्यावेळेस स्टोरेजचं नियोजन करतो, स्टोरेज म्हणजे झाडामध्ये ताकद आणण्याचं काम, तर स्टोरेजचं नियोजन करत असताना तुम्ही जर आंतरमशागत करताल आणि आंतरमशागत केल्यानंतर त्या ठिकाणी काय होतं की अगदी या पद्धतीचं आपण रोटावेटर किंवा कल्टिवेशन करतो आणि रोटावेटर कल्टिवेशन करताना या पद्धतीनं आपण झाडांचा जारवा या ठिकाणी तोडत असतो. आता हे बघा, तुम्हाला दिसतंय की नाही काय माहित नाही, परंतु या पद्धतीनं जारवा आपल्या झाडांचा या रोटावेटरमुळे तुटत असतो. त्याच्यामुळे आपल्याला आंतरमशागत ही या कालावधीमध्ये नाही करायची आहे, आपल्याला आंतरमशागत या कालावधीमध्ये टाळायची आहे. तर सर्वप्रथम ही एक गोष्ट आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट जी शेतकरी बांधव करतात ती म्हणजे छाटणी. आता छाटणीची एवढी काय घाई झालेली असते काय माहीत, परंतु या कालावधीमध्ये पावसाचं वातावरण असतं, पाऊस चालू असतो आणि ज्या ठिकाणी तुम्ही छाटणी घेता त्या ठिकाणी जर पाऊस आला तर त्या ठिकाणी बुरशीची लागण ही होत असते आणि फायटोपथेरा सारख्या बुरशींचा अटॅक या ठिकाणी वाढत असतो, गमोसिस सारख्या बुरशींचा अटॅक या ठिकाणी वाढत असतो. त्याच्यामुळे आपल्याला छाटणी या कालावधीमध्ये टाळायची आहे आणि जर घेतलेली असेल तर मग तुम्हाला एक टक्का बोर्डो या ठिकाणी वापरायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही या पद्धतीचं नियोजन तुमचं असलं पाहिजे. त्याच्यानंतर आता आपण स्टोरेजवर थोडीशी चर्चा करू. स्टोरेज नेमकं काय, तर शेतकरी बांधवांनो, एक प्रकारे हे झाड दिसतंय तुम्हाला, याच्या याच्याकडे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की ह्या झाडामध्ये हिरवेपणा खूप चांगला आहे, म्हणजेच ह्या झाडामध्ये स्टोरेज चांगला आहे. स्टोरेज म्हणजे ताकद चांगली आहे आणि स्टोरेज असणाऱ्या झाडांमध्ये जे <clears throat> पानसंख्या असते ती पण चांगली आहे. हे बघा, ज्या झाडामध्ये स्टोरेज आहे त्याची पानसंख्या जास्त असते, क्लोरोफिल जास्त असतं, हिरवेगारपणा जास्त असतो. म्हणजे हे सर्व स्टोरेज असणाऱ्या झाडाची लक्षणं आहेत. आता एक दुसरं झाड बघू आपण. या पद्धतीचे ज्यावेळेस झाड आपण बघतो अशा पद्धतीचे, तर याच्यामध्ये पिवळसरपणा आपल्याला जाणवतो. आता पिवळसरपणा असणाऱ्या झाडांमध्ये स्टोरेज खूप कमी असतं आणि स्टोरेज कमी असणारे झाडं या पद्धतीनं दिसतात. हे बघा, अशा पद्धतीनं तुम्हाला स्टोरेज नसलेले जे झाडं असतात ते या पद्धतीनं दिसतात. आता त्याचंच जर आपण झूम करून जर एखादा फोटो घेतला तर या पद्धतीचा फोटो आपल्याला दिसून येतो. प्रत्येकाच्या बागेमध्ये अशा पद्धतीचे पानं काही झाडांवर दिसून येतात. मग ज्यावेळेस आपण असे झाडं बघतो त्यावेळेस आपण अज्युम करतो किंवा गृहीत धरतो की झिंक, फेरस, मॅग्नेशियम यांची डेफिशियन्सी असते. परंतु शेतकरी बांधवांनो, याच्याही पलीकडे जाऊन जर तुम्ही विचार केला तर इथं स्टोरेजची कमी असते. त्या झाडामध्ये मुख्यत्वे ताक ताकदीची कमी आहे, स्टोरेजची कमी आहे, त्याच्यामुळे हे लक्षणं दिसत आहे. त्याच्यामुळे आता हे बघा, ज्यावेळेस तुम्हाला या पद्धतीचं पान दिसतं तर ह्या पानाकडे बघून सर्वप्रथम काय लक्षात येतं, तर हे रिकामं पान आहे, ह्या पानामध्ये क्लोरोफिल नाही आहे आणि ज्या ठिकाणी क्लोरोफिल नाही आहे त्या ठिकाणी अन्न तयार होणार नाही आहे आणि ज्या ठिकाणी अन्न तयार होणार नाही त्या ठिकाणी त्या काडीमध्ये बिलकुल स्टोरेज नसणार आहे. आणि याच ठिकाणी हे बघा, या पद्धतीचे फ्लॉवरिंग लागते. इथं कळीची सेटिंग झालेली आहे आणि ही कळीची सेटिंग किती दिवस टिकते हे ह्या पानामध्ये असणाऱ्या स्टोरेजवर डिपेंड असतं. मग आता हे तर एक तर फेब्रुवारी मार्चमध्ये गळून जातं ज्यावेळेस गुंडी गळ चालू होते, आणि तेव्हा नाही गळालं तर मग जुलै ऑगस्टमध्ये गळून जातं, कारण ह्या काडीमध्ये ताकदच नाहीये. ह्या काडीमध्ये ताकद निर्माण करण्याचं काम ह्या पानांचं आहे. हे पानं ह्या काडीमध्ये ताकद निर्माण करतात अशा पद्धतीनं. आणि जर ह्याच काडीमध्ये ताकद नसेल, ह्याच पानामध्ये ताकद नसेल तर ह्या काडीमध्ये सुद्धा स्टोरेज तयार होणार नाही. आणि जर ह्या पानातच स्टोरेज नसेल तर या काडीमध्येही स्टोरेज नसेल आणि ह्या काडीमध्ये जर स्टोरेज नसेल तर मात्र या ठिकाणी जी गुंडीची सेटिंग होते किंवा जे फळांची सेटिंग होते ती सुद्धा कमजोर असते, ती सुद्धा कुपोषित असते. अशा ठिकाणी अशा ठिकाणची सेटिंग जास्त काळ ही टिकत नसते. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस विचार करतो स्टोरेजमध्ये मुख्यत्वे कोणते कोणते बदल आपल्याला करायचे असतात, तर स्टोरेजमध्ये सर्वप्रथम आपण ज्यावेळेस बघतो तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात येतं की ही कोवळी काडी आहे, हा नवीन निघलेला शूट आहे, म्हणजे याला आपण आगारी म्हणतो, काही भागामध्ये याला डीर म्हणतात, काही भागामध्ये याला तगार म्हणतात. तर समजण्यासाठी मी ते शब्द वापरले. आता ही जी नवीन आगारी आहे, नवीन डीर आहे किंवा नवीन तगार आहे, तर ह्या काडीमध्ये स्टोरेज कमी आहे. आणि तुम्ही आता ही जी दुसरी काडी बघताय तर ह्या काडीमध्ये ह्या काडीचा कलर पूर्णतः ग्रीन आहे, म्हणजे ब्लॅकिश ग्रीन आपण ज्याला म्हणतो, आणि हा पूर्णतः कोवळा शेंडा आहे. तर आपल्याला ह्या दोन्ही काड्यांमध्ये स्टोरेज लक्षात येतं. या पद्धतीची जर काडी असेल तर याच्यामध्ये स्टोरेज बऱ्यापैकी आहे, याच्यामध्ये स्टोरेज नाही आहे. मग ज्यावेळेस सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जे शूट निघतात आणि ते शूट इमॅच्युअर असतात, म्हणजे परिपक्व नसतात, मग त्या ठिकाणी त्यांना मॅच्युअर करण्यासाठी आपण स्टोरेजचं काम करत असतो आणि स्टोरेजचं काम करणं हे खूप गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही स्टोरेजचं काम करता त्या त्यावेळेस ते निघणारं जे फुल आहे हे खूप स्ट्रॉंग निघत असतं, कारण त्या काडीमध्ये अशा पद्धतीचं स्टोरेज त्या ठिकाणी होत असतं. आणि ह्या स्टोरेजवरच ते फुल किती दिवस टिकणार, गुंडीगळ होते त्यावेळेस सुद्धा टिकतं, जुलै ऑगस्टमध्ये ज्यावेळेस ड्रॉपिंग चालू होते त्यावेळेस सुद्धा टिकतं, कारण हे फुल ज्या ठिकाणून निघतं त्या काडीमध्ये ऑलरेडी स्टोरेज आहे. अशा काडीमध्ये स्टोरेज नसतं त्या ठिकाणी ते फुल जास्त दिवस टिकत नाही. हा साधा सोपा नियम आहे, साधा सोपा फरक आहे. ह्या सगळ्या गोष्टी इतक्या सहजतेने मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे की तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर या पद्धतीनं तुम्हाला स्टोरेज करायचं आहे. स्टोरेज म्हणजे दुसरं काही नसून तुमच्या झाडामध्ये ताकद निर्माण करण्यासाठी केलेले प्रयत्न. आता त्याच्यामध्ये तुम्ही स्प्रे घेऊ शकता, त्याच्यामध्ये ड्रिचिंग करू शकता, त्याच्यामध्ये खताचे वेगवेगळे ग्रेड घेऊ शकता. फक्त एवढी काळजी घ्यायची आहे की तुम्हाला नायट्रोजनचं पर्सेंटेज स्टोरेज कालावधीमध्ये खूप कमी करायचं आहे. जेवढं तुम्ही कमी करू शकता तेवढं कमी करायचं आहे. अदरवाईज तुमच्या झाडांमध्ये अशा पद्धतीचे शूट परत दिसून येतील आणि परत या शूटला मॅच्युअर करण्यासाठी तुम्हाला परत जास्तीचा खर्च लागू शकतो. त्याच्यामुळे खताचा ग्रेड निवडताना व्यवस्थित आणि बारीक व्यवस्थित नियोजन करूनच खताचा ग्रेड सुद्धा निवडायला पाहिजे. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर सुद्धा कॉल करू शकता. तुम्हाला जर तुमच्या बागेचं नियोजन करायचं असेल तर तुम्ही सुद्धा या नंबरवर कॉल करू शकता. तुम्हाला वर्षभराचं पूर्ण शेड्यूल नियोजन आम्ही ज्या ज्या सक्सेसफुल बागांमध्ये केलेलं आहे तेच सर्व शेड्यूल तुम्हाला या ठिकाणी देण्यात येईल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ज्या शेतकऱ्यांकडे मोसंबी आहे अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.